नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आपण तुमच्यासाठी वेगवेगळ्या ऑफर घेऊन येत असतो मित्रांनो. तर आता आपण देखील ऑफर आणली मित्रांनो. सध्या पंधरा ऑगस्ट चालू आहे आणि गणपती प्लेट देखील चालू आहे मित्रांनो. त्यानिमित्त आपल्याकडे इलेक्ट्रिक बाईकवरती ऑफर चालू आहे मित्रांनो. आणि आज आपण आलो मित्रांनो न्यू राजुरेश्वर ई बाईक या ठिकाणी मित्रांनो. या ठिकाणी आता मित्रांनो काय ऑफर आहे आपण जाणून घेऊया. सचिन भाऊ, काय ऑफर आणली तुम्ही आता?
तुमच्यासाठी घेऊन आलोय महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त electric bike, direct company to customer. ही गाडी मिळणार आहे तुम्हाला फक्त एकतीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये.
खरंच?
हा.
एवढी स्वस्त गाडी कसं काय? हो, बरं.
डायरेक्ट आपलं कंपनी टू कस्टमर एकतीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाणार आहे.
बरं, एवढी स्वस्त गाडी तुम्ही की आवरेज वगैरे आज नसतं मला असं वाटतं.
ही हिची रेंज आहे पन्नास ते सत्तर किलोमीटर चालणार.
खरंच? खरंच मी बा पन्नास ते सत्तर किलोमीटर रेंज आहे गाडीची, अगदी कमी बजेटमध्ये आहे. आणि मी तर याची स्ट्रॉंग कशी आहे गाडी, स्ट्रॉंग आहे की नाही?
स्ट्रॉंग गाडी एकदम मजबूत आहे. डायरेक्ट तुम्हाला उभं राहून दाखवतो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, लाईव्ह डेमो आहे बा, एकदम स्ट्रॉंग गाडी आहे बघा. म्हणजे तुटा फुटाचं टेन्शनच नाही गाडी पडली खालतं. आणि बरं हे झालं, बरी लोड किती घेऊन जाऊ शकते बरं वजन?
हिची लोड कॅपॅसिटी दोनशे ते अडीचशे किलो तुम्ही हिच्यावर टाकून आरामशीर नेऊ शकता.
बरं बरं आता हे झालं वेळ याचं वजन, हिच्यामध्ये आणखी काय काय फीचर्स अवेलेबल आपल्याकडे?
हिच्या फर्स्ट हिला डिस्क ब्रेक येणार आहे समोरून, एल ई डी सिस्टम आहे एकदम असा फुल फोकसमध्ये, डबल एल ई डी display मिळून जाणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये गिअर सिस्टम आहे, रिव्हर्स मोड आहे, परत locking system, remote system. Okay, रिमोटवर गाडी चालू होणार, रिमोटवर गाडी बंद होणार. तुम्हाला हिला तीस लिटरची डिकी मिळून जाणार आहे. खूप असा खूप अशी मोठी डिकी मिळून जाणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्ही सामान वगैरे ठेवू शकता. समोरून तुम्ही समोर पण मोठा स्पेस मिळणार आहे तुम्हाला.
बरं, आणि याच्यामध्ये कलर आहे की नाही अवेलेबल आणखी?
आहे ना, हिच्यामध्ये तुम्हाला मरून, व्हाईट, ब्लॅक, मोरपंखी, ग्रे सर्व कवर कलर मिळून जाते.
बरं, आता आपल्याकडे स्टॉक किती आहे बरं आता सध्या?
स्टॉक आता सध्या आपल्याकडे गोडाऊनला शंभर ते तीनशे दीडशे गाड्यांचा स्टॉक आपण करून ठेवलेला आहे.
बरं, या गाडीची वॉरंटी असते का?
हा, हिची तुम्हाला मोटरची आणि बॅटरीची एका वर्षाची वॉरंटी येणार आहे. आपला पत्ता असणार आहे चांद एको रोड, तळेकर हॉस्पिटल समोर, राजूर गणपती.
तर नक्की आम्ही मित्रांनो व्हिजिट करा आणि ह्या ऑफरचा लाभ घ्या. तुम्ही पाहू शकता स्टॉक अवेलेबल आहे खूप इथं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे शंभर ते दीडशे देखील या ठिकाणी बाईक्स अवेलेबल आहे आणि तुम्हाला लागल्या तर आणखी ते बोलू शकतात, आहे का नाही?
हो, तुम्हाला किती पण गाड्या घ्या तुम्ही, तुम्हाला मिळून जातील. आपल्याकडे जो कलर लागला तो कलर सर्व मिळून जाईल.
तर नक्की आम्ही मित्रांनो व्हिजिट करा एकदा न्यू राजेश्वर ई बाईक्स यांना.